नाही, माझा आवाज असा पण सगळ्यापर्यंत पोहोचेल. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे आयोजक दिलीप नाना महान महाराष्ट्र केसरी, त्यात बसलेले आहेत, कोणी कुस्त्या बघितल्या असतील नसतील पण मी बघितलेत. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आपण ज्यांची बराच वेळ वाट बघितली अशा अर्जुनवीर काकासाहेब पवार, सन्माननीय व्यासपीठ, तसं संतोषभाऊ गरुड उपमहाराष्ट्र केसरी या ठिकाणी आहेत. मला वाटते 50ला वय आलं असेल, पण अजूनसुद्धा 35च्या आसपास असतील असं वाटतंय त्यांच्याकडे बघून. म्हणजे सांगायचं काय की मगाशी आमचे मित्र मार्गदर्शक म्हणावं लागेल त्यांना, त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळाले. रस्कर बापू त्यांनी सांगितलं की चंद्रहार पाटलाचं नावसुद्धा बिराजदार मामाच्या नावावर ठेवलं होतं, पण नाव ठेवताना हरिश्चंद्रच ठेवायचं होतं, पण जर तेवढा तोला मोलाचा पैलवान नाही झाला तर त्या नावाची बदनामी होईल, म्हणजे किंमत कमी होईल. एवढी दक्षता घेऊन ते नाव हरिश्चंद्राचं चंद्रहार केलं. पैलवान पण तेवढा तोला मोलाचा झाला, त्याबद्दल त्यांच्या वडिलांचा आभार मानला. राहिला दुसरा विषय, पूर्वीच्या काळी पैलवान, मी बऱ्याच जणांना सांगतोय ना, आज जाहीर सांगतोय, मी तसा पडद्यामागं काम करणारा माणूस. मी नेहमी म्हणतो पडद्यावर एखादा हिरो असावं, डायरेक्टर कुणी बी असेल, डायरेक्टरला सांगणारे छोट्या मोठ्या स्टोऱ्या असते त्या जोडून एक पिक्चर तयार होतो, पण पडद्यावर एक बाहुबली असावं. आणि मानगुडे सर, आता सध्या kusti mallavidya जी संपूर्ण भारतभर जोरात काम करणारी कुस्तीविषयी जी पडद्यामागं गेलेत अशा बऱ्याच पैलवानांना ज्यांनी परत प्रसिद्धीच्या झोतात आणले. प्रसिद्धी म्हणजे काय फक्त ह्याच्यासाठी नाही, एक पाठीमागच्या आठवणी जी उजाळा असतो. काकासाहेब पवार म्हणले की मला आठवते आम्ही लहान असताना त्यांना बघायला सुद्धा आम्ही अशी गर्दीत तोंड काढून पुढं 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 जायचो, काका पवार आलेत, काका पवार आलेत. म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान. शंकरांना पुजारी कुस्ती निवेदकामुळं कुस्ती मुखी कुस्ती बोलकी झाली. आणि बरंच काय आपल्याला सगळ्यांना जी टाइमपास म्हणून कुस्तीकडे यायची, 10-15 मिनटं बघून जायची, ती सुद्धा कुस्ती निवेदकामुळं लोक 4-4 तास कुस्ती बसून बघायला लागली. आजसुद्धा बघा 10 मिनटं कोण कोणाला वेळ देत नाही, पण कुस्ती मैदान असेल तर माणूस 4, 5, 10 हजार माणूस, मोठ्या मोठ्या पुढाऱ्याच्या मंत्र्याच्या सभेला लोक पैसे देऊन आणायची वेळ येते, पण कुस्ती मैदानाला लोक सो खर्चाने येतात. कुस्तीला फार मोठा इतिहास आहे, पण कुस्ती लोप पावत चालली. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितले कुस्ती अधोगतीकडे निघाली, तर ती कुस्ती जर अधोगतीकडे जायची थांबवायची असेल, आता जे बोललेत त्यांचं नाव मला माहीत नाही, पण चांगलं बोललेत आणि त्यांचा एक मुद्दा धरून मला बोलावं असं वाटते.
शिवाजी आप्पा बोललेत, त्यांचा मुद्दा त्यांचा काय होता की पहिले दिवस राहिले नाहीत. मी असा पैलवान आहे की जी माझं कानफिन लागलेलं नाही, तर त्यामुळे कुणाला वाटली तालीमी वागणं गेला का नाही गेला. सगळ्यात महत्त्वाचं, मी बरीच वर्षे तालमीत होतो आणि मी अगदी लहानपणापासून होतो. म्हणजे असा पैलवान नाही की सध्या महाराष्ट्राची जी मी कुस्तीच बघितली नाही. म्हणजे परिस्थिती स्वतः जे सध्या आहेत का, म्हणजे 95च्या अगोदर जे म्हणत नाही मी, नंतर जे म्हणतोय मी सगळे महाराष्ट्र केसरी झालेले बघितलेत. गोरख सर पैलवानची कुस्ती बघितली, धनाजी फरतड्यांची बघितली, विनोद चौगुलेंची बघितली, राहुल काळभोरांची बघितली, दत्ता गायकवाडांची बघितली, मुन्ना शेख झाली मध्ये दत्ता गायकवाडच्या त्यांच्यामध्ये, म्हणजे सगळे बघत आलोय आत्तापर्यंतचे मी. मला सांगायचे काय, पूर्वीच्या काळी पैलवान हा आंब्याच्या झाडासारखा, म्हणजे त्याला वडाचं झाड म्हणा, आंब्याचं झाड म्हणा, एखाद्या वर्षी फळ कमी देईल जास्त देईल, पण सावली 100% देईल, अशी परिस्थिती होती. आज परिस्थिती डोपिंगमुळं अशी झाली, पैलवान सावली तर सोडून द्या, आई बापाला काठीने पुन्हा हाणून अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि कुणाला बसलेल्याला वाटत असेल एवढं जाहीर बोलू नये, आता प्रत्येक ठिकाणी डोपिंगचा कालवा उठलाय, बरंच पैलवानावर डोपिंगमुळं बॅन पण आलाय. शी जर कायमस्वरूपी थांबवायचं असेल तर मानगुडे सरांनी आज मला सुद्धा विशेष वाटतंय, एका स्टार हॉटेलमध्ये जर कुस्तीच्या निवडीचा कार्यक्रम होत असेल तर कुस्तीविषयी जरा सगळ्यांनी तळमळीने वाहून घेतलं. डोपिंग सतीश केचे डोपिंग घेतोय म्हणून दुसऱ्याने घ्यायची का, त्याला हरवायचं असेल तर त्याच्या ते एक घेतोय ना आपण दोन घेऊ, चला, पण त्याला हरवावं लागेल. आणि सगळ्या वसादांची कुणीही नाराज होऊ नका, मी कुठल्या व्यक्तिदोषातनं म्हणत नाही, कुस्ती टिकाव ह्या भावनेतून मी म्हणतोय. जर कुस्ती टिकवायची असेल तर सुरुवात वस्तादांपासून झाली असेल. आणि जरासं मायक्रो प्लॅनिंग केलं, मानगोडे सरांनी जी कुस्ती मल्लविद्या काढली आज तालुक्यापर्यंत एखाद्या राजकीय पक्षासारखी त्याची शाखासुद्धा निघेल भविष्यात. म्हणजे जर प्रत्येक गावात हे लोन गेलं, जर डोपिंग तुमच्या तालुक्यात तुमच्या जिल्ह्यात वर्षातून 2 वेळा झाली, एकदा दोनदा पैलवानाला संधी द्या. जो डोपिंगमध्ये दोषी आढळल त्या पैलवानाला 1-2 संधी, तिसऱ्या वेळेस जर तो डोपिंगमध्ये दोषी आढळला, आणि जसं केचे सरांनी मग सांगितलं वर्षाला 100 कोटीचं बजेट होतंय महाराष्ट्राच्या कुस्तीचं, त्यातलं 1 कोटी रुपये 2 कोटी रुपये म्हणजे तेच पैसे त्याच गावातून कुस्ती टिकावी वाढावी, एक कुस्ती कमी घ्या 10-20 हजाराची, आणि त्या कुस्तीचं पैसे तुम्ही संबंधित जिल्ह्याकडे द्या. आणि मी म्हणत नाही राज्य कुस्तीगीर परिषदेला सोडूनही वेगळं दुकान मांडा कुठं, त्या संघटनेला धरून तुम्ही स्वखर्चाने पैलवानांची चाचणी करून घ्या. प्रत्येक पैलवानाची तालुक्यातली ही जिल्ह्याच्या ठिकाणी नोंदणी असली पाहिजे, कुठल्या तालुक्यातनं किती पैलवान कुठल्या तालमीत सराव करतेत आणि त्यांनी स्वतःहून या ठिकाणी येऊन ID देऊन डोपिंग चाचणी करून घेतली का नाही, नाहीतर कुठनं तरी रानातनं काम करण्या एखादा माणूस आणायचा, त्याचं रक्त लघवी घ्यायची, चाचणी द्यायची, असलं बी नको. प्रामाणिकपणे जर केलं, कशासाठी सांगायचं एवढं, जर कुस्ती टिकवायची असेल, माझी एक महिन्यापूर्वी 3 मित्र होती, म्हणजे माझ्यापेक्षा ती सिनियर पैलवान होती, पण मी जरा असा पहिल्यापासून होतो, म्हणजे 5वी 6वीला गेलो तेव्हाच मला 7-8 वर्ष तालमी झालेली झालती माझी, म्हणजे उभा राहिल्या गेल्यापासून तालमीत मी, त्याच्यामुळे मी मिळून मिसळून सगळ्या संग असायचो. ती म्हणली, मी म्हणणार तुमची पोरला का चांगली दिसते, ती लांबावर उभा राहते, 10वी 12वीला असते, आता कुठं आहे ती काय तालमीत? नाही बाबा म्हणली, पोराचं वजन 90 आहे, एक म्हणला 85 आहे, एक म्हणला 70 आहे, असं आहे तसं आहे. पण म्हणलं पैलवान करायचं काय? म्हणजे पैलवान करून काय करायचे? म्हणले पैलवान करून जर भविष्यात त्रास होणार असेल, कित्येक पैलवान देशी दारू पिते, ते कटू आहे पण सत्य आहे. बदल करायचा असेल तर कुणाला तरी खरं बोलावं लागतं, आणि जर आज नाही खरं बोलला तर येणारा काळ माफ करणार नाही. पुढची पिढी काय म्हणणार आहे, झकमाराव त्या टायमाला तुम्ही सूचित होता ना, तुम्ही तर पेत नव्हता ना, तुम्ही का आवाज उठवला नाही? आपला भारत देश कुस्तीतनं नामशेष व्हायला 10 वर्षाचा काळ भरपूर झाला. पैलवान प्रत्येक राज्यात 10-20 पैलवान शिल्लक राहतील, जी फक्त स्पर्धा खेळतात आणि जी बाहेरच्या देशात त्यांना जायचे डोपिंगच्या भीतीनं, तेवढेच उरलेले 2000च्या जोडीतले पैलवान. आम्ही ग्राउंडला थांबणारी माणसं आहे, आम्हाला माहिती आहे. मैदान संपलं, दुसऱ्या दिवशी सकाळ जर चक्कर टाकली ना तर तुम्हाला 100-400 श्रिंग सापडतील तिथं, अशी परिस्थिती आहे. आणि ही जर रोखायची असेल तर प्रत्येक तालुक्यातनं जिल्ह्यातून त्या ठिकाणी पैलवानाची नोंदणी व्हावी, त्या पैलवानाची वर्षातून 2 वेळा डोपिंग चाचणी व्हावी आणि त्याची मैदानाला सुद्धा कुस्ती नाही, 2 वेळा गावला तर त्याचं पेपर आउट करून बदनामी करू नका. मी म्हणत नाही लगेच पहिल्यांदा करा, त्याला 2 संधी द्या, तिसरी संधी कुणालाही देऊ नका. त्याचा पेपर आउट हे जी कुस्तीसुद्धा मी का म्हणतोय गावगाव जोडून घ्या, प्रत्येक गावातलं 10,000 रुपये त्या मैदानाचं डोपिंग चाचणीसाठी येणार आहे. त्या गावाला सांगायचं ही एवढी जण दळभद्री आहे, ती शी कुस्तीच्या नावाखाली डोपिंगचा घेऊन कुस्त्या करते, ती शी बंद करा. उद्या पैलवानकी सुटली, मी सांगितले आंब्याचं झाड होतं पैलवान, मोहर एखाद्या पावसात गारपिटीत गेला चालेल, पण पानं गळत नव्हती, फांद्या जात नव्हत्या, सावली कायम होती. आता सावली राहिली नाही, डोपिंगमुळे ती दिशी पिते.
तुमच्यापर्यंत बाप्पा येत नसतील ह्या गोष्टी, तुम्ही मोठं पैलवान आहे, तुम्ही गुरुस्थान आहे, तुमच्याकडे कोण खाली येऊन सांगणार नाही, पण आमच्यापर्यंत येऊन सांगणार आहे ती की बाबा अमक्याच पोरगं दारू प्यायला लागले, अमक्याच असं करते, येडेम करते, त्याचं अंग थरथर कापते, त्याला अमक्या दवाखान्यात नेलाय. ही सगळी वस्तुस्थिती आहे. आणि जरी सगळी धृतराष्ट्राची भूमिका घेत असली तरी माझं एकट्याचं नुकसान होणार नाही, संपूर्ण कुस्ती पेशाचं नुकसान होणार आहे. आणि मी एवढं तळमळीने एवढ्यासाठी बोलतोय, मानगोडे सरांनी जी ही गेल्या 7-8 वर्षात जे काय चालू केले कुस्ती मल्लविद्येच्या माध्यमातून, एवढं भरीव काम आजवर कोणत्याही मोठ्या पैलवानाने केलं नाही. आजवर कोणत्याही कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षांना आपल्या महाराष्ट्राच्या म्हणा किंवा भारतीय कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष कोण आणि काय पद असतील जे मला माहीतसुद्धा नाही ती, किंवा एखादा क्रीडा मंत्री आहे, कुठलंही काम कुणीही एवढं भरीव केलेलं नाही. एवढ्यासाठी मला सांगायचं आहे त्यांचं की जर एक सामान्य कुटुंबातील गणेश मानगुडे नावाचा पैलवान एवढं मोठी क्रांती करत असेल, आज बघा बरेच जण म्हणतात सुशील कुमारांनी मेडल आणल्यापासून कुस्तीला चांगलं दिवस आलं, आणि नंतर दिवस असं आलं की 2015-16पासून 1000-2000 जोडीतला पैलवानसुद्धा मोठ्याच नाव घ्यायला लागला. त्याला माहीत झालं 2च्या जागेला 3 टाकली की काहीच विषय येत नाही, काय करायचे कार्यक्रम पुरा आपण करतोय. त्याच्यामुळं कुस्तीतला डोपिंग 100% संपवा. अर्जुनवीर काकासाहेब पवारांना माझी विनंती आहे, जर त्यांनी सुरुवात केली, जर त्यांनी मोहीम हाती घेतली, बाप्पा जर तुम्ही मोहीम हाती घेतली, तुमच्या नावाला वलय आहे आणि तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या पैलवानाचं तुम्ही आज गुरुस्थान आहे, तुमच्या मनात आलं की डोपिंग 100% संपवायची तर संपवू शकते. इतिहासात सगळ्या गोष्टी आहेत या की आपण काहीही केलेलं आहे. आणि क्रांती म्हणजे महाराष्ट्रातून राष्ट्र राखेल तो महाराष्ट्र. सुरुवात जर आपल्या महाराष्ट्राने केली, मी सांगितले फक्त एक सजेशन दिलं आहे, प्रत्येक गाव मैदानात सुद्धा कुस्ती नाही मैदानाला पडली, माझ्या इंजेक्शन डोपिंगला काय किंमत राहणार आहे परत? 10,000चा रशियावरून आणले, माझी कुस्तीच घेणार नाही ती, घेऊन का ही बंद पडेल. 2-3 वर्षाचा बॅन आला, वर्षभर नसलं प्रॅक्टिसमध्ये किंवा काय म्हणतो आपण रनिंगमध्ये, तर ती पैलवान मागं पडतो. अशानं पैलवान सुधारतील आणि 100% संपल. पण ही माझ्यासारखे सतीश केचेनं नाही, पडद्यामागं काम करणाऱ्या, ग्राउंडला काम करणाऱ्या माणसाचं काम नाही. हे काम कुणाचं आहे तर काकासाहेब पवार, ज्यांची तालमीत 200 पोरं सराव करत असतील, 250 करत असतील, ज्यांचं प्रत्येक वर्षी 8-10 पैलवान परदेशात जातात, इंटरनॅशनल त्यांच्याकडे जर वर्षी 8-10 होऊन जातात. अशा वस्तादांनी मनाव घेतलं तर महाराष्ट्रात तुम्ही म्हणसाल स्पर्धेपुरती आमची पोरं सगळी बिगर डोपिंगची आहे, ती कुठं नेऊन उभा करा. अहो खाली 2-5 हजार जोडीतली पोरं इंशन घेते ती, त्याच्यामुळं आमची तळमळ आहे. ही मोठा पैलवान करायचा असेल, पूर्वीच्या काळी महाराष्ट्र केसरी झाला की त्याला डायरेक्ट लग्नातच बघायचा, परत विषय संपला कुस्तीचा. चंद्रार पाटलांनी ती पद्धत घालून दिली, महाराष्ट्र केसरी झाला काय आणि डबल महाराष्ट्र केसरी झाला काय, मैदानी कुस्ती ती खेळलं, त्यांचं बघून पुन्हा बाकीची खेळली. नाहीतर लय मोठा पैलवान झाल्यावर त्याला वाटायचं आता खालनं आलेलं कसं खेळू मी, माझी जोड कुठं, आणि अशात ती मोठा झालेला बी संपून जायचा, म्हणजे लय मोठा व्हायचा ती तिथं संपून जायचा युगो. आज त्या गोष्टी काय राहिलेल्या नाही, त्या बाकी सगळं वातावरण चांगलं आहे. फक्त माझी विनंती आहे काकासाहेब पवारांना, ही जाळं चांगलं आहे खाली आणि तुमचं कुस्तीगीर परिषदसुद्धा सगळं ऐकती. मी म्हणत नाही फक्त वर्षातनं एकदा होणाऱ्या अधिवेशनाला 100-400 पैलवान त्यात सहभागी होते, त्यांची डोपिंग चाचणी घ्या. आमच्या सोलापूर जिल्ह्यात बघायला गेलं तर 1000-2000 पैलवान एकट्या जिल्ह्यात गावल, मग बाकी सगळी तर विषय सोडा, फक्त 100-400 पैलवानाची डोपिंग चाचणी न करता वर्षातनं 2 वेळा चाचणी, मी 10 वेळा एकच मुद्दा म्हणलोय, ह्याच्या मागं तुम्ही म्हणत असाल ऐकणार सुद्धा एक मुद्दा एकदा दोनदा तीनदा एवढ्यासाठी म्हणतोय की ही 100% जर संपवायचं असेल तर एकदा दोनदा 10दा नाही 1000 वेळा म्हणावं लागेल, तेव्हा सुरुवात होईल. आणि सुरुवात झाली तर 100% शेवट होतो, पण सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि ही सुरुवात मी ज्यांचं नाव 10 वेळा घेतले एवढ्यासाठी म्हणतोय, त्यांच्या शब्दाला सगळीकडे वजन आहे, त्यांनी सांगायचं आणि खाली घडणार, फक्त त्यांनी मनाव घ्यावं. आणि मैदानची कुस्ती जर डोपिंगवाल्याची बंद पडली का तर डोपिंग संपला. तुम्ही म्हणचाल, मी म्हणतोय अरे कुस्ती लग्न झालं तरी सुद्धा 10-20 हजार रुपये मिळते, ते 20 जोडीतल्या पैलवानाला, ती 3-3 वर्ष लगीन करून खेळते डोपिंगच्या जोरावर. मला खेळण्याला विरोध नाही, ओरिजिनल कुस्तीकार लग्न करून महाराष्ट्र केसरी घडलेत. सुशील कुमार 2 लेकरं असताना ऑलिम्पिकचे मेडल आणले, लग्न करून कुस्ती खेळण्याला विरोध नाही, फक्त विरोध डोपिंगला आहे. आदरणीय काकासाहेब पवारांना माझी विनंती आहे, त्यांनी मनाव घ्यावं आणि येणाऱ्या 2025ला जे असं दिलीप नानाच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा बराटे वस्तादांनी पाठीमागं असंच घेतलाय कार्यक्रम वाटतं, पण पुढचा कार्यक्रम ही महाराष्ट्रातली 1000-2000 मानगुडे सर तुमच्या संकल्पना बाहेर काढा, एखादी मोठी परिषद घ्या आणि त्याच्यात शी मुद्दा मांडा, गावगावची मैदान घेणारी त्या परिषदेला लोकं बोलवा आणि काकासाहेब पवारांना त्याचं आपण लग्नपत्रिकेचा मुख्य कार्यक्रमाचा असतो प्रेक्षक, तर त्यांना प्रेक्षक बनवा, त्यांच्या हातून कुस्तीगीर परिषद जोडून हे कार्यक्रम करावा लागणार आहे डोपिंगचा, तर ही डोपिंग थांबल. नाहीतर मोकळ्या यायचं, सत्कार घ्यायचं, गप्पा हाणायच्या, बरं चाललंय तुझं, बरं चाललंय माझं, बरं चाललंय, चला घरी. पण संपल 5 वर्षांनी तुम्हाला कुठंतरी बैलगाडीच्या रेषीला नाहीतर तमाशाला चांगलं दिवस येतील परत, कारण ती मध्ये आली ती काय ते नसणारीच नाव पाटील, गौतमी पाटील, तसले खेळायला जोर होईल न बोलवता चंगरा चिंगरी 10 मेली.
नाही नाही, परत तसलाच कार्यक्रम होणार आहे, तीच बघावं लागणार आहे सगळ्याला. एवढं बोलायचं म्हणजे परंपरा आहे, 5-5 पिढ्या आल्या ते माहिती आहे ते त्या. ठीक आहे, मला बोलण्याची संधी दिली आणि मी नेहमीच जास्त बोलतो. तसं तर मी कधी बोललो तर कार्यक्रमाच्या आधी बोलतो का, प्रमुख पाहुणे मी तेवढ्यासाठी म्हणलं वाट बघाय. अशा टायमाला वेळ मारून न्यायची असली सतीश केच्या हातात मागी द्या, तास 2 तास कसं वेळ मारून नेईल. पण आता तशी वेळ राहिलेली नाही, 10-5 मिनटं सुद्धा लोकांकडे शिल्लक नाही ती. आणि इंजेक्शन हल्यालाच द्या, पकालीला देऊ नका. दुखणं हल्याला आहे, लोक इंजेक्शन पकालीला. नुरा कुस्ती अमकी कुस्ती ही बंद करा, नुरा होऊ द्या ना कसली होऊ द्या, लोकाला निकाल बघायचा, फक्त डोपिंग बंद करा, चांगल्या कुस्त्या होत्या.